गडचिरोलीचं पालकमंत्री व्हायला आवडेल, मुख्यमंत्री फडणवीसांकडून इच्छा व्यक्त. खाण उद्योगाच्या मलिद्यासाठी पालकमंत्र्यांचा खटाटोप, राऊतांनी केला आरोप. लाडक्या बहिणींना पंधराशे देऊन नवऱ्यांना दारुडे करण्याची योजना, दारूच्या दुकानांचे परवाने वाढवणार असल्याच्या चर्चेनंतर राऊतांचा टीकेचा बाण. अनावश्यक खर्च टाळा, अर्थ खात्याची जबाबदारी खांद्यावरती असलेल्या अजित पवारांच्या सूचना. डीपीडीसीच्या कामांचा फेर आढावा घेण्याचाही सल्ला. बदलापूर घटनेपेक्षाही कल्याणमध्ये वासनांध हैवानानं ओलांडली क्रौर्याची सीमा. अल्पवयीन मुलीवरती अत्याचारानंतर हत्या, आरोपीला फाशीच्या शिक्षेचं खासदार श्रीकांत शिंदे यांचं आश्वासन. ओळख लपवण्यासाठी नराधम विशाल गवळीनं दाढी काढली, मात्र शेगावच्या सलूनमध्ये पोलिसांकडून बेड्या. मृतदेह लपवण्यासाठी मदत करणाऱ्या पत्नीलाही अटक. मंत्रालयामध्ये दालनांच्या नूतनीकरणावरती उधळपट्टी सुरू. तिजोरीमध्ये खडखडाट असताना खर्च कशासाठी, सर्वसामान्यांचा सरकारला सवाल. सत्तावीस डिसेंबरला स्वामित्व योजनेचा शुभारंभ. जमिनीचे वाद टाळण्यासाठी होणार फायदा. जमिनीच्या ऑनलाईन डॉक्युमेंटेशनसाठी ड्रोनचा वापर. भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये आगामी महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात रणनीती. मुंबई महानगरपालिकेमध्ये एकशे पन्नास पेक्षा अधिक जागा जिंकण्याचा भाजपचा निर्धार, तर नवीन वर्षात सदस्य नोंदणी अभियान. हिशेब चुकता करण्याची मजा आताच आहे, जरांगेंचा पुन्हा देवेंद्र फडणवीसांना इशारा. तर आरक्षण हा मजेचा विषय नाही, फडणवीसांचा पलटवार. राज्यातल्या मंदिरांमध्ये आठवड्यातून एक दिवस सामूहिक आरती करण्याचा ठराव मंजूर. हिंदू समाजाला एकत्र आणण्यासाठी शिर्डीतील मंदिर विश्वस्त अधिवेशनामध्ये मोठा निर्णय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.